झुरळ म्हटलं की काही जणांची पळापळ सुरू होते, तर काही जण त्याला मारण्यासाठी पुढं सरसावतात. चीनमध्ये झुरळांबाबत थोडंसं वेगळं आहे. चीनमध्ये चक्क झुरळांची शेती केली जाते. यामध्ये शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फायदा देखील होतो. कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर चीनमधील झुरळांची शेती पुन्हा एकदा चर्चेत आली. या झुरळांचा वापर पारंपरिक औषधे बनवण्यासाठी केला जात असल्याचं स्थानिकांनी म्हटलं आहे. कोरोनाच्या संसर्गानंतर चीनमधील अनेक पैलूंवर चर्चा झाली. चीनी नागरिक वटवाघूळ साप खात असल्याचं समोर आलं होतं. मागील काही वर्षांपासून चीनमध्ये झुरळांची शेती होत असून ही झुरळं पारंपरिक पद्धतीची औषधं बनवण्यासाठी उपयोगात आणली. झुरळांपासून बनवण्यात येणारी पावडर अनेक औषधांमध्ये वापरली जाते. फक्त पांढरा रंग असलेल्या झुरळांचा वापर औषधांसाठी केला जातो, पण सर्वसाधारण घरात सापडणाऱ्या झुरळांपेक्षा ही झुरळं वेगळी असतात. त्यांचे चांगल्या प्रकारे संगोपन केले जाते. त्यांना उच्च दर्जाचं खाणं दिलं जातं. चीनमधील दक्षिण पश्चिम भागातील झिकांग शहरात ही शेती केली जाते. शेती करण्यासाठी एक भली मोठी युनिट उभारली आहे. त्या युनिटमध्ये ही शेती केली जाते. एखाद्या तुरुंगाप्रमाणे हे युनिट उभारण्यात आलं आहे. झुरळांना अनुकूल असं वातावरण इथं ठेवलं जातं. वर्षभर या युनिटमधील वातावरण हे गडद आणि आर्द्र ठेवलं जातं, जेणेकरून झुरळांच्या प्रजनन काळात कुठलाही अडथळा येऊ नये. युनिटमध्ये लावण्यात आलेल्या AI power system ही यंत्रणा इथल्या वातावरणाचं परीक्षण करत असते. प्रत्येक झुरळ कसं वाढतंय, त्यांना दिलेल्या खाद्यापैकी ते काय खात आहेत आणि त्यांच्या प्रजाती कुठल्या आहेत याचं देखील परीक्षण या यंत्रणेमार्फत करण्यात येतं. एका चौरस फुटावर 28,000 फूट मोठी झालेली झुरळांची निर्मिती होते. वर्षाला हा आकडा अंदाजे तब्बल 6 अब्ज इतका असतो. झुरळांची शेती आणि त्याची विक्री चीनमध्ये एक भरभराट करणारा उद्योग बनला आहे. लॉस एंजलिस टाइम्सच्या मध्ये प्रकाशित झालेल्या वृत्तानुसार 2013मध्ये प्रथम चीनमध्ये झुरळांच्या प्रजनन शेती संदर्भात माहिती समोर आली होती. त्यावेळी चीनमध्ये 100 झुरळांची शेती व्हायची. शेतकरी कोरडी झुरळं 20 अमेरिकन डॉलर्स इतक्या किमतीत विकायची. या कोरड्या झुरळांची पावडर बनवली जाते. पारंपरिक चीनी औषध म्हणून याचं पेटंट घेतलं जातं. त्यानंतर ते औषध आणि सौंदर्य प्रसाधनांमध्ये वापरलं जाऊ लागलं. झिकांग इथल्या गुड डॉक्टर नावाच्या चीनी फार्मास्युटिकल ग्रुपद्वारे चालवण्यात येणाऱ्या फर्ममध्ये सर्वाधिक झुरळांची शेती केली जाते. शेतात दरवर्षी पैदास करण्यात येणाऱ्या 6 अब्ज झुरळांचा वापर करून औषधं बनवतात. या औषधांचा वापर करून कोट्यवधी चिनी रुग्णांचे श्वसन, जठरासंबंधी आणि इतर आजारांवर उपचार केले जातात. एका सरकारी अहवालानुसार झुरळाची शेती करणारे Farm जवळपास 4000 रुग्णांना या औषधांचा पुरवठा करते. यापासून चीन एकूण 4 दशलक्ष अमेरिकन डॉलर्सचा महसूल मिळवते. चीनी अकॅडमी ऑफ मेडिकल सायन्सच्या एका संशोधकानं साऊथ चायना मॉर्निंग पोस्टला सांगितलं की झुरळांपासून बनवण्यात आलेलं औषध काही सर्व प्रकारच्या आजारांवर रामबाण उपाय नाही, पण काही आजारांवर याचा चांगला परिणाम पाहायला मिळतो.